जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या महाराष्ट्राला केंद्र शासनाच्या माध्यमातून चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा अग्रिम स्वरूपामध्ये वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एनडीआरएफ एसडीआरएफच्या निधीमधून पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये हे चौदा राज्यांना देण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्याचपैकी सर्वाधिक असा चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा महाराष्ट्राला अग्रिम स्वरूपामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये देशातील नुकसानग्रस्त झालेल्या चौदा राज्यांना, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राला चौदाशे ब्याण्णव कोटी, आंध्र प्रदेशला एक हजार छत्तीस कोटी, आसामला सातशे सोळा, बिहारला सहाशे पंचावन्न, गुजरातला सहाशे कोटी, हिमाचल प्रदेशला एकशे एकोणनव्वद कोटी, केरळला एकशे पंचेचाळीस कोटी, मणिपूरला पन्नास कोटी, मिझोरामला एकवीस कोटी, नागालँडला एकोणीस कोटी, सिक्कीमला तेवीस कोटी, तेलंगणाला चारशे सोळा कोटी, त्रिपुराला पंचवीस कोटी तर पश्चिम बंगालला चारशे अडुसष्ट कोटी असे एकूण या पूर परिस्थितीमुळे अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या चौदा राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी हा केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी हा केंद्र शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये दुष्काळामुळे बाधित झालेल्या कर्नाटकला सर्वाधिक साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला होता. महाराष्ट्रासाठी ही रक्कम वितरित करण्यात आलेली नव्हती, परंतु आता सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या राज्याला हा अग्रिम स्वरूपामध्ये म्हणजे आगाऊ स्वरूपामध्ये चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता राज्यातील पूर परिस्थिती अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी या निधीचा वापर केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.